नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, stitching with Archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक टास्क आहे जो की शिवलेल्या ब्लाऊजवर आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तर बघा, हा जो ब्लाऊज आहे कस्टमरचा, मी स्वतः शिवलेला ब्लाऊज आहे आणि हा तो कस्टमरला खूप आवडलेला आहे फिटिंगसाठी, पण त्यांना एकच भाग आवडलेला नाही की याला काहीही डिझाईन केलेली नाही. तर साडी होती ती ब्रॉकेटची होती, अशाच गोल्डन कलरमध्ये आणि ब्लाऊजही असाच गोल्डन ग्रीन आलेला आहे आणि साडी गोल्डन हिरवी येल्लो आलेली होती. त्याच्यामुळे मग त्यांनी हा कपडा दिला आणि याला काहीतरी डिझाईन बनवा. तर बघा, हा कपडा एकतर मॅचिंगही होत नाही आणि कपड्याचं जे सूत आहे ते व्यवस्थितही नाही, त्यामुळे मग याचं कॅन्सल झालेलं आहे. त्यानंतर आता डिझाईन कशी बनवायची, आपल्याकडं कापडही शिल्लक नाही आहे. मग आता लेस लावायची आहे, तर ही मॅच होत आहे का पाहिली, एवढी काही मॅच होत नव्हती, तरी बघा आता तसंच लावण्याचा मी प्रयत्न करत आहे. पण बघा आता कोणती लेस वापरणार आहे. आता ही एक लेस आहे, ही ही मॅच होत नाही आहे, तर मग दोन लेस आपल्याला वापरायचे आहेत. दोनचं कॉम्बिनेशन करून मी आता इथे डिझाईन बनवणार आहे. तर डिझाईन कशी बनवायची तेही तुम्हाला इथे दाखवणार आहे. आता जो हा आपल्याला शिवलेला ब्लाऊज आहे याच्यावरती डिझाईन बनवण्यासाठी डिझायनर लुक द्यायचा आहे, फक्त लेसही लावायची नाही आहे कस्टमरला, तर याला डिझायनर लुक द्यायचा आहे. साधी लेस लावली तर तेही त्यांना आवडणार नाही. आणि हा जो ब्लाऊज आहे तो नवरीचा हळदीसाठी शिवलेला आहे. तर हा जो याच्यावरती डिझाईन बनवायची आहे, नवरीचं म्हणणं असं आहे की याला मला डिझाईन हवी आहे की जेणे की मी नवरी आहे, मग नवरीला लुक व्यवस्थित येण्यासाठी मला डिझाईन हवी आहे, तर डिझाईन मग काहीतरी करा. तर त्याच्यासाठी आता बघा मी या पद्धतीने डिझाईन बनवून घेत आहे. त्यासाठी एका साईडला मी जे आपल्या डिझाईनचा शेप आखून घेतलेला आहे, दुसऱ्या साईडला तो प्रेस करून हातानं उमटवून घेणार आहे. बघा या पद्धतीने. तर इथे थोड्याफार प्रमाणात उमटलेला आहे. हा जो ब्लाऊज आहे अतिशय डार्क आहे, याच्यावरती कुठलीच लेस व्यवस्थित दिसत नव्हती, तर त्यासाठी आता गोल्डन आणि येल्लोचं कॉम्बिनेशन करून मी इथे लेस लावणार आहे. तर त्याचं कॉम्बिनेशन कसं करायचं तर तेही तुम्हाला मी दाखवते. तर बघा इथे अशा पद्धतीने मी ड्रॉ करून घेतलेला आहे. त्यानंतर ही येलो लेस आहे आणि नंतर गोल्डन लेस, दोन्ही लेस तुम्हाला मी दाखवणार आहे कशा लावायच्या. आता इथे मी येलो लेस लावून घेणार आहे. बघा या ठिकाणी आपल्याला येलो लेस लावून घ्यायची आहे आणि कुठलीही लेस जोडताना आपल्याला याला दोन टिपा टाकायच्या आहेत. एका टिपेवरती कधीही ॲडजस्ट करायचं नाही, कारण ते व्यवस्थित लुक येत नाही. तर मी इथे दोन टिप टाकून घेते नेहमीच. तर बघा इथे एक टिप मी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या जो पॅच आहे खालचा, तर तिथेही त्याच मापाची मी इथे लेस काढून घेणार आहे आणि इथे मी लेस लावून घेणार आहे. बघा इथे या पद्धतीने मी इथे लेस लावून घेणार आहे.
पहा आता इथे मी लेस लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर दुसरी टीप लगेच इथे टाकून घ्यायची. तर मी इथे दुसरीही टीप टाकून घेत आहे. त्यानंतर राहिला भाग खालचा, तर तिथेही आपल्याला येलो कलरचीच लेस लावायची आहे, वेगळी लावायची नाही, कारण जो मधला पोर्शन आहे तो मी पूर्ण येलोनं कव्हर केलेला आहे. जर तुम्हाला हवा असेल तर दोन साईडला येलो आणि सेंटरला गोल्डन किंवा दोन साईडला गोल्डन आणि सेंटरला येलो असं कॉम्बिनेशन केलं तरीही चालेल. तर बघा या पद्धतीने मी लावून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडनं लेस कशी जोडायची आहे, फक्त एक सरळ टीप टाकून लेस जोडायची नाही, तर ती कशा पद्धतीने मी जोडणार आहे तेही तुम्हाला दाखवते. आणि हा जो ब्लाऊज आहे तो शिवलेला आहे. जर तुमच्याकडे बिना शिवलेला ब्लाऊज असेल तर तुम्ही शिवत असाल, चालू असेल तर त्याच्यावरही तुम्हाला अशी डिझाईन करायला जमेल आणि लुक खूप सुंदर आलेला आहे. अशा पद्धतीची लेस लावली तर फक्त कलर कॉम्बिनेशन थोडंसं हटके हवं होतं, एवढंच याच्यामध्ये इश्यू आहे. तर बघा आता इथे दोन लेस मी एकत्र जुळवलेले आहेत. आता इथं वरचा जो भाग आहे तो फोल्ड केलेला आहे आणि इथे बघा आता इथपासून मी टिप टाकायला सुरुवात केलेली आहे. बघा इथपासून आता टिप सेंटरवरती दोन्हीच्या टिप टाकायची आहे, म्हणजे सेंटर दोन्ही एकत्र जिथे आपण जुळवलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला इथे टिप टाकून घ्यायची आहे. बघा इथे मी टिप टाकून घेत आहे. या पद्धतीने मी इथे ज्या ठिकाणी आपण जोडलेलं आहे तिथे टिप टाकायची आहे आणि सुरुवातीला कसं आपण फोल्ड केलं होतं तसंच एंडलाही आपल्याला फोल्ड करायचं आहे. त्यासाठी मी दोन्ही लेस एकत्र कट केलेले आहेत आणि एकत्रच दोन्ही आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचे आहेत, म्हणजे लुक व्यवस्थित येऊन जाईल इथे. तर बघा या पद्धतीने मी लॉक करून टिप टाकलेली आहे. त्यानंतर बघा आता या साईडला दोन तीन टाके घ्यायचे आणि या साईडने आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. बघा तर मी या साईडची टिप टाकून घेत आहे. त्यानंतर पुन्हा याच्यावरती वरतून दाब टिप टाकून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने आणि नंतर एका कडेला आपल्याला पुन्हा इथे टिप टाकून घ्यायची आहे. म्हणजे इथे बघा या पद्धतीचा लुक क्रिएट झालेला आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्याही साईडला टिप टाकून घ्यायची आहे. तर सेम त्याच पद्धतीने मी इथे बघा एकमेकांवरती लेस ठेवलेली आहे. आतल्या साईडला त्याचा जो एक्स्ट्राचा थोडासा एक्स्ट्रा आपला अर्धा अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचा आहे आणि अशी इथे जोडून घ्यायची आहे. सेंटर टिप एक टाकायची आहे, कारण प्रत्येक लेसला आपण दोन टिपा टाकतो, म्हणजे इथे दोन लेस आहेत म्हणजे चार टिपा न टाकता दोन्ही एकावर एक ठेवून मधली टिप जी आहे ती आपल्याला टाकून घ्यायची आहे. बघा इथे या पद्धतीने मी टिप टाकून घेणार आहे. आता त्यानंतर सेम त्याच पद्धतीने वरतीपर्यंत जायचं आणि वरच्या साईडला आल्यानंतर इथे एक्स्ट्राची लेस जी आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आणि नंतर आतल्या साईडला फोल्ड करून ती जोडून घ्यायची आहे. तर बघा सेम त्याच पद्धतीने मी आतल्या साईडला फोल्ड करून जोडून घेत आहे.
इथे मी सेम तसंच फोल्ड करून घेऊन जोडलेली आहे बघा इथे. त्यानंतर एका साईडला लेसच्या टिप टाकायची आहे. आता दोन्ही साईड आपल्याला इथे कव्हर करून घ्यायची आहे टिप टाकून. तर बघा इथे मी दोन्ही साईडला टिप टाकून कव्हर करून घेणार आहे. या पद्धतीने दोन्ही साईडला मी इथे कव्हर करून घेत आहे. त्यानंतर लगेचच दुसऱ्याही साईडला टिप टाकून घ्यायची, म्हणजे पुन्हा पुन्हा इथे आपल्याला टिपा टाकण्याची गरज लागणार नाही, एकत्र सगळ्या टिपा टाकून घेतल्या तर. तर बघा या पद्धतीने मी ही डिझाईन बनवलेली आहे. याचा फायनल लुकही आता मी तुम्हाला दाखवते. तर बघा जर तुमच्याकडेही असा कधी प्रॉब्लेम आलाच तर तुम्हालाही अशा प्रकारच्या डिझाईन्स बनवता याव्यात. इथे फक्त हळदीचा लुक क्रिएट होण्यासाठी इथे मी डिझाईन बनवलेली आहे, जी की छान दिसावं आणि कस्टमरला प्लेन ब्लाऊज आवडलेलं नसल्यामुळे इथे आपल्याला काहीतरी डिझायनर लुक द्यावा लागलेला आहे लेसचा वापर करून. तर बघा या पद्धतीने मी डिझायनर लुक दिलेला आहे. तुम्हालाही व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा या पद्धतीचं इथे मी ब्लाऊजला लुक पूर्णपणे आणलेला आहे. इथे जर रेड वगैरे पिंक कलरचे लेस असत्या किंवा साडीचा कलर असता तर इथे आपल्याला वापरता आल्या असत्या कलरफुल लेस आणि लुकही खूप सुंदर दिसला असता. पण इथे कलरफुल लेस वापरता येत नसल्यामुळे अशा प्रकारच्या लेस मी वापरले आहेत. श्री स्वामी समर्थ.